मी प्रवीण नामदेव पाटील, राहणार लोहारी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी बिस्मिल्ला फाउंडेशन ची जी माध्यमिक जी शाळा आहे, या शाळेच्या ही जी शाळा आहे ही दोन हजार एकोणावीसमध्ये ठराव करून त्यांच्या विनंती अर्जावरून व त्यांनी रिक्वेस्ट केली की बुवा आमच्याकडे इमारत नाही, यांनी नुसतं दप्तरी दप्तर विजय नानाकडनं घेतलेलं होतं. त्यानुसार विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून गावाने त्यांच्या विनंतीला मान देऊन सदरची शाळा शालेय व्यवस्थापन समितीने ठराव केल्यानुसार सदरचा ठराव पंचायत समितीकडे पाठवण्यात येऊन पंचायत समितीने तसा त्यांच्या मासिकमध्ये ठराव करून तो जिल्हा परिषदकडे पाठवलेला आहे. परंतु अद्याप पावे तो आम्ही बऱ्याच वेळा त्यांना विनंती केली की तुम्ही भाडे देऊन टाका, भाडं जिल्हा परिषदला भरा, पण त्यांनी अद्याप पावे तो रुपया भरलेला नाही. बऱ्याच वेळा त्यांना नोटिसा काढल्या की सदरचं भाडं तुम्ही पेड करा, पण ते भाडं द्यायला तयार नाहीत. फक्त वेळ काढूपणा चालू आहे. त्याच्यामुळे करावं काय, कारण जिल्हा प्रशासनसुद्धा म्हणजे त्याला पाठबळ आहे असं आम्हाला वाटतंय. कारण नऊ ते दहा लाख रुपये थकीत आहे.
म्हणजे संस्था चालकाच्या पाठीमागे उभे वा- वाचवता येते त्याला.
हो, वरिष्ठ अधिकारी त्याला वाचवतायत. आणि हे जी शाळा जी आता ज्या खोल्या दिलेल्या आहेत त्या पडक्या स्वरूपाच्या आहेत, हिचा आम्हाला आता स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यायचं आहे आणि ती शाळा बसण्यास योग्य नाही असा आम्हाला स्ट्रक्चर ऑडिट करून तो वरिष्ठांकडे ठराव द्यायचा आहे. उद्या जीवित अगर वित्तहानी झाल्यास, विद्यार्थ्यांचं काही नुकसान झाल्यास या सर्वस्वी जबाबदार संस्था चालक व प्रशासन राहील.
किती खोल्या दिल्या भाड्याने?
चार
चार खोल्या दिल्या. भाडं काय आहे तरी अंदाजे?
भाडं तरी सुद्धा त्याच्याकडे मा
चौदा हजार चोपन्न रुपये दरमहा.
दरमहा आहे.
ते सन एकोणावीसशे एकोणावीस पासून दोन हजार दोन हजार एकोणावीस.
हां, दोन हजार एकोणावीस पासून दोन हजार एकोणावीस पासून तर आज पावे तो भाडं रुपया सुद्धा दिलेला नाही.
बरं, शाळेची गुणवत्ता कशी आहे?
ढासळलेली आहे पूर्ण.
पटसंख्या आहे का त्याच्या शाळेमध्ये?
नाही, जास्त नाही आहे, फक्त गुणवत्ता त्याची वाढते, त्याला आर्थिक मलिदा भेटतोय पूर्ण टोटल. हो
आणि अजून एक ऐकलं की त्यांनी दुसरी एकच नावाच्या दोन संस्था
हा हो, ते बी आमच्या कानावर आला. आमचे ठराव सुद्धा डुप्लिकेट झालेले आहेत म्हणे ग्रामपंचायतीचे, असं ऐकतोय मी.
मग तुमच्या ठरावाच्या नक्कल कशा गेल्या त्याच्यावर?
नाही मागितलेले आता त्याने तयार करून घेतलेले आहेत त्या सहित, ते त्याने डुप्लिकेट केलेलं आहे असं माहिती पडलेलं आहे.
तुमचे लेटर पॅड वगैरे.
आम्ही माहितीच्या अधिकारावरती माहिती मागवतोय आता.
म्हणजे आता या वर्षी तुम्ही शाळा देणार आहे का त्यांना? नाही.
नाही, आम्ही मागणी करतोय खाली.